Hello, good morning. कसं आहात सगळे? मस्त ना? मी पण छान आहे. आज आपण how to build self discipline ह्याच्याबद्दल जरासं डिस्कस करूया. हे बघा, आयुष्यात आपल्याला काही मिळवायचं असलं तर स्वयंशिस्त ही खूप खूप महत्त्वाची आहे. आपल्याला शिस्त नसली ते आपण काही मिळवू शकत नाही. मग ही आपण स्वयंशिस्त कशी आणायची? स्वयं म्हणजे स्वतः. हे कोणी लोक दुसरं तुम्हाला नाही सांगणार, तुम्ही स्वतःची ही शिस्त फॉलो करायला पाहिजे. तर ही शिस्त फॉलो करताना पहिली गोष्ट काय पाहिजे आपल्याला? पहिली गोष्ट आपल्याला काहीतरी गोल पाहिजे. आपल्याला काहीतरी आयुष्यात करायचं एम पाहिजे. नाही ते नुसतं खाल्लं प्यालं झोपलं नाही पुरणार. आयुष्यात काहीतरी जिद्द ठेवा, मी अमुक मिळवणार, अमुक करणार, काही असू देत, सोशल सर्व्हिस असू देत आणि काही जॉब असू देत किंवा तुम्हाला काही मोठा अधिकारी बनायचं असू देत, काही what ever it is, आयुष्यात जरा काहीतरी मला अमुक करायचं आहे, अमुक मिळवायचं आहे असं गोल ठरवून घ्या. आणि नुसतं गोल ठेवून चालेल का? नाही, त्याला प्लॅनिंग पाहिजे. व्यवस्थित प्लॅनिंग करा. ओके, मला अमुक हे माझं ध्येय आहे, तर मिळवायला मी काय करायला पाहिजे? वाट असते का नाही काही मिळवायला? सपोज तुम्ही दिल्लीला जाणार, मग दिल्लीचे गाडी तर बसायला पाहिजे ना. मग ठरवणार कसं तुम्ही फ्लाईटनं जाणार, रेल्वेनं जाणार, बसनं जाणार का स्वतःचे गाडीनं जाणार. म्हणजे इथे प्लॅनिंग पाहिजे. तुमचं एम झालं, गोल झाला आणि तिथे पोचायला तुम्हाला प्लॅनिंग पाहिजे. त्यामुळे हे प्लॅनिंग करा, पाहिजे ते ब्लॅक अँड व्हाईटमध्ये प्लॅनिंग करा, हरकत नाहीये. आणि नुसतं प्लॅनिंग करून चालते का हो? नाही चालत. तर एक्झिक्युशन करायला पाहिजे, तर रोजचे आपले जीवनात आणायला पाहिजे. आणि हे स्टार्ट करताना कसं करायचं? एकदम मोठे उडी घेऊन चालते का? नाही. Start with easy steps. अगदी सोपे सोपे गोष्टीतनं चालू करा. तुम्हाला आता जिना चढायचा आहे, एकदम तुम्ही चार चार पायऱ्या चढून जाऊ शकता का? नाही, एक एक करूनच जायला पाहिजे. त्यामुळे हळूहळू आधी एक छोटंसं काम घ्या, तो पूर्ण झाला मग पुढे जावा. सपोज तुम्हाला लवकर उठायची सवय नाही, पण तुम्हाला वाटते मी 5 वाजता उठून अभ्यासाला बसायला पाहिजे, तुम्ही रोज उठता 7ला, मग काय करा, उद्या तुम्ही अर्धा तास आधी उठा, नंतर 2 दिवसांना आणि अर्धा तास लवकर उठा. असं करत करत पुढे सरका. एकदम कुठलंही काम होणार नाही, कोणालाच होत नाही तर. त्यामुळे थोडं थोडं करत जायचं, छोटे छोटे स्टेप्स घ्यायचे, तरच आपण पूर्ण करू शकतो. आणि कित्येक वेळेला आपल्याला काम करताना नको वाटत असते, प्रत्येकाला वाटत असते, तेव्हा का नाही एक 2 मिनिट रूल म्हणून आहे, हा रूल आपण फॉलो करायचा. सपोज मला आजी हे पुस्तक वाचायचं आहे, पण मला मनाला वाटते नको नको वाटते, मग काय म्हणायचं, नाही 2 मिनटं वाच किंवा 2 पानं वाच, नंतर उरलेला उद्या वाच. आपणच सांगायचं आपल्या मनाला. मग तुम्ही 2 मिनटं वाचायला लागल्यावर तुम्हाला इंटरेस्टिंग वाटते, मग तुम्ही आणि पुढे वाचत जाणार. त्यामुळे कुठलंही काम करताना आधी आपल्याला तर खूप अवघड वाटते. सपोज आता वॉकिंगला तुम्ही जाता किंवा व्यायाम करता, तुम्हाला वाटेल नको आज, मग म्हणायचं नाही 2 मिनटं करायचं बस, एवढं तर कर आणि नंतर उद्या कर. तुम्ही थोडं करायला लागल्यावर काय होते, मग तुम्हाला ते इंटरेस्ट निर्माण होते, मग तुम्ही कंटिन्यू करता. ह्याला म्हणतात 2 मिनिट्स रूल. असं आपण करत गेलो, तुम्ही आठवडाभर केलात की मग काय होणार, it becomes a practice. मग तुम्हाला कोणी सांगायला लागत नाही. सपोज या सगळ्या गोष्टी करताना तुमची मित्रमंडळी पण चांगली असावी लागते. हे पण आपण जरा मनापासून ठरवून चॉईसना मित्र बनवायचे. नाही ते काय होते, मित्रमंडळी आपली ड्रग्स घेणारी, दारू पिणारे असले की काय होते, ते पण म्हण नाही रे आज एक दिवस घे की काही होत नाही. तुम्ही एक दिवस घेता, 2 दिवस घेता आणि तुम्ही पण त्यांच्यातलेच एक बनून जाता. मग तुम्हाला तिथे तुमचं self discipline उपयोगी पडेल का? नाही आहे. तुम्ही तुमच्या मित्रांना हो म्हणून त्यांच्यातच वाहून गेलात. अशा वेळी आपल्याला नक्की नाही म्हणायला यायला पाहिजे. That is very very important. आपण self discipline, स्वयंशिस्त बाळगायचं ठरवलं तर गरज पडते तेव्हा नाही, नो म्हणायला यायला पाहिजे. सपोज तुम्ही अभ्यास करत बसलाय, तुम्हाला मित्र बोलवतो, चला आज अमुक सिनेमा लागलाय, मस्त लागलाय, ये चल. तुम्ही येस म्हणालात की काय होणार? तुमचा अभ्यास तिथे थांबला आणि तुम्ही गेलात, तुमची शिस्त सगळी, आणि एक दिवस झाला, 2 दिवस झाला, असं घडत जाईल. त्यामुळे असं घडू नये. असं असलं तर गरज असतीये तिथे नो म्हणायला यायला पाहिजे. तर मित्रांना असो, स्वतःला सुद्धा असेल. सपोज मोबाईल वाजायला लागते, लांब ठेवले तुम्ही तरी एक मन तुम्हाला म्हणते जा जा बघ कोणाचा मित्राचा फोन असेल. नाही, तुम्ही स्वयंशिस्त पाळली आहे ना, एक तास उठणार नाही, बसलेले तिथून अभ्यास करत बसणार एक तास, मग बिलकुल उठायचं नाही. ही स्वयंशिस्त आपल्याला फॉलो करायला यायला पाहिजे. इथेच आपण कितीतरी वेळेला कमी पडतो हो. बरेच वेळेला प्रत्येकाला वाटत असते आपण चांगलं व्हावं, आपलं सगळंच मस्त व्हावं, छान व्हावं असं वाटत असते, मनानं वाटते त्यांना, पण ते स्वयंशिस्त फॉलो करायला कमी पडतात. मग मित्र बोलवतो म्हणून कुठे जातात, काय करतात, मग इकडचं सगळं तुम्हाला माहीत आहे काय होते. त्यामुळे आपल्याला आपली उन्नती साधायची असली, आपण बघतो आपले आई वडील आपल्याला किती कष्टांना किती हेना मोठं करतात, मग आपण त्यांना आनंदी ठेवायला पाहिजे का नाही? पाहिजे. मग आपण जरा self discipline आणायला पाहिजे. हे आपल्याच हातात आहे. आणि हे बघा, आपण चांगलं होणं वाईट होणं काही आपण स्वतः जबाबदार असतो. नो डाऊट आपण दुसऱ्याला दोष देतो, आपण हे ना अमुक केलं, असं केलं, माझे लहानपणी आमचं गाव असं होतं, आमचं कॉलेज असं होतं, आमची शाळा अशी होती, हे आपण दुसऱ्याला दोष देतो. पण खरं कोणालाही दोष द्यायचं कारण नाही आहे. आपलं चांगलं वाईट जे काही होते त्याला आपण स्वयं कारणीभूत असतो. आपण ठरवलं आपल्याला व्यवस्थित व्हायचं आहे ते आपण होऊ शकतो, नाही होत नाही. मी ठरवलं नाही मला लोकांसाठी काहीतरी चांगलं करायचं आहे, ते मी करू शकते, हे माझं self discipline आहे. आणि आपण असं करायला गेलं की नॅचरली ओके. आता मी 2 व्हिडिओ घालते, रात्री 12ला एक, दुपारी 12ला एक. कधी माझा 1 मिनिट पुढे मागे होत नाही. मग एक्स्ट्रा काही इकडे तिकडे गेले घालायचं असलं तर सकाळी 8ला घालते, नाही ते माझं रात्री 12 दुपारी 12 ही वेळ टळणार नाही. हे काय, हे स्वयंशिस्त आहे. नाही तर मला कोणी असं विचारत नाही का हो मॅडम मी आज 10ला घालू शकते, उद्या 11ला नाही, पण मी तसं करणार नाही. माझी वेळ 12 आहे ना, रात्री 12ला एक, दुपारी 12ला एक, अशी शिस्त ही आपली आपण स्वतःला घालून घ्यायची, ह्याला self discipline म्हणतात. आणि एकदा तुम्ही सेल्फ डिसिप्लिनना वागायची सवय केलात का नाही, आपोआप एकामागे एक तुम्हाला चांगल्या सवयी लागत जातात. अच्छा, have a great day.